गडचिरोली वडसा रेल्वे बांधकाम करताना रेल्वे बांधकाम कंत्राटदारामार्फत अवैधपणे मुरुम उत्खनन वडसा व आरमोरी तालुक्यातून करण्यात आले. याबाबत माननीय उपविभागीय अधिकारी देसाईगंज व तहसील कार्यालय आरमोरी यांना याबाबत लेखी तक्रार देऊन सुद्धा यावर त्यांनी काहीही कारवाई केलेली नाही. रेल्वे प्रशासनामार्फत आरमोरी येथील किटाळी चुरमुरा या गावामधातील तलावातून अवैध रात्रंदिवसा मुरुम उत्खनन करण्यात आले. तसेच ठाणेगाव, वासाळा, इंजेवारी, देऊळगाव या गावांमधून सुद्धा अवैधपणे मुरुम उत्खनन करण्यात आले. ज्या पद्धतीने गडचिरोली तालुक्यातील अवैध उत्खननावर संबंधित कंत्राटदारावर दोनशे पस्तीस कोटींचा दंड लावण्यात आला, त्याच धर्तीवर आरमोरी व वडसा तालुक्यातील अवैध उत्खननाचे मोजमाप करून संबंधित जे पी कन्स्ट्रक्शन व व्ही आर एस कंपनी यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशा आशयाची तक्रार करून सुद्धा दोन्ही तालुक्यात आजपर्यंत अहवाल बनवून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्याची चौकशी करून तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी सूरज हजारे व वामन राऊत हे मागील वीस दिवसांपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय देसाईगंज यांच्या समोर बेमुदत ठिय्या आंदोलनास बसले आहे. या प्रकरणी उपविभागीय अधिकारी देसाईगंज ह्या हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असून त्यामुळे त्यांच्यावरच नियमानुसार कारवाई करण्यात यावी. जेव्हापर्यंत संबंधितावर कारवाई होत नाही तेव्हापर्यंत सदर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू राहण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
गडचिरोली वडसा रेल्वे बांधकामासाठी रेल्वे कंत्राटदाराने वडसा उपविभागाच्या अंतर्गत असलेल्या क्षेत्रातून अवैधपणे मुरुम उत्खनन केले. याबाबत आम्ही मागील दोन महिन्यापासून मागील दोन महिन्यापासून आम्ही उपविभागीय अधिकारी आणि प्रशासन यांना याबाबत तक्रार केली आहे. परंतु आजचा वीसवा दिवस आहे, तरी पण वडसा येथील उपविभागीय अधिकारी यांनी आपण स्वतः किंवा त्यांच्या प्रतिनिधी यांना आमच्यासोबत चर्चा कर करण्यासाठी पाठवलेले नाही. त्यामुळे त्या हेतू पुरस्पर या तक्रारीवर, या प्रकरणावर कारवाई करण्यास विलंब करीत आहेत.
एस डी ओ यांच्यावरच निलंबनाची
त्यामुळे त्यामुळे एस डी ओ यांच्यावर जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी किंवा मुख्य सचिव यांनी याच्यावरती तात्काळ लक्ष घालून त्यांच्यावरती कारवाई करावी.
निलंबन निलंबनाची.
maharashtra T V twenty four साठी कृष्णा वाघाडे, गडचिरोली.